नमस्कार, मी व्यंकट पनाळे. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. आपण जे आत्ता हे दृश्य पाहत आहोत, हे औसा तालुक्यातील हे दृश्य आहे. औसा तालुक्यातील खुंटेगावचा साठवण तलाव भरून सांडव्यामधून मोठ्या प्रमाणात पाणी वाहते आहे आणि या तलावाच्या बाजूला असलेले शेतकरी, आपण आता हे पाहत आहे की शेतकरी शेतामध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडवर जाऊन बसलेले हे दृश्य आहे. सुभाष अंबादास एकंबे यांची ही शेती आहे आणि प्रचंड पाणी शेतामध्ये, जवळपास कमरे एवढं पाणी, म्हणजे 2.5 फूट 3 फूट पाणी शेतीमध्ये आहे. ते पत्र्याच्या शेडवर जाऊन बसलेले आहेत. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे हे आपल्याला दिसत आहे. सर्व पिकं हे पाण्याखाली गेलेले आहेत. औसा तालुक्यातल्या खुंटेगावच्या साठवण तलावाचा ओव्हरफ्लो, सांडव्यातून आलेल्या पाण्याने ही शेती पूर्ण पाण्याखाली आलेली आहे. बालाजी एकंबे, तानाजी एकंबे, निळकंठ यादव, शिवाजी एकंबे, राजू शेख, नितीन चव्हाण, बालाजी साळुंके आणि सुभाष अंबादास एकंबे यांची ही शेती आहे. Lokadhikar News, Ausa.